महाराष्ट्रातील एक तृतीयांश हत्तीरोगाचे रुग्ण असलेला चंद्रपूर जिल्हा अतिसंवेदनशील असून हत्तीरोग दूरीकरणासाठी दोन हजार चारपासून औषधोपचार मोहीम दरवर्षी राबवली जाते. यंदाही सर्वेक्षणात अयशस्वी ठरलेल्या दहा तालुक्यांमध्ये सव्वीस मार्च ते पाच एप्रिलपर्यंत मोहीम युद्धस्तरावर राबवली जाणार असून एक हजार सातशे सत्तर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून एक हजार एक्केचाळीस गावात ही मोहीम राबवली जाणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन यांनी दिली.
मी विवेक जॉन्सन, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद चंद्रपूर. आमचा चंद्रपूर जिल्हा या हत्तीरोगासाठी संवेदनशील जिल्हा आहे आणि आमची चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जवळपास तेरा हजार जवळपास हत्तीरोगचा रोग रिपोर्ट केलेला आहे. आता बावीसमध्ये झालेला प्रीटास सर्वे आणि एफ एस टी सर्वे अनुषंगाने आम आपण दहा तालुक्यामध्ये मास ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन या मोहीम राबवणार आहे. या दहा तालुक्यामध्ये आपण सतराशे आशाताईमार्फत आणि त्यांच्या काल त्यांच्या मागे दहा आशा आशाताई मागे एक पर्यवेक्षकाला ठेवला आहे आपण आणि या सर्व ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन आपण दोन वर्षाच्या पुढेच्या सर्व लोकांना आपण वाटप करून देणार आहे. यासाठी आपण सव्वीस मार्च नं पासून आपण या पूर्ण मोहीम राबवणार आहे या जिल्ह्यामध्ये. मला सर्व चंद्रपूरच्या लोकांना आव्हान आहे की तुम्ही या मोहीममध्ये सहभाग होणार पाहिजे आणि चंद्रपूर हाती हत्तीरोग मुक्त चंद्रपूर करण्यासाठी आम्हाला शासनच्या आणि प्रशासनाच्या तुम्ही हात सोबत देणार पाहिजे असं मी सर्वांना आवाहन करतो.